नमस्कार, Digital Chavadiवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघूया धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याच्या संबंधित थोडा राजकीय आढावा. साक्री तालुका दोन हजार एकोणीस साली मंजुळा गावित यांनी युती आणि आघाडी या दोन्हींच्या उमेदवारांचा पराभव करून विजय मिळवला आणि पुढे त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारला त्यावेळेस ते एकनाथ शिंदेच्या सोबत जाऊन त्यांना पाठिंबा दिला आणि हवा असणारा विकास निधी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आणला. त्या विकास निधीच्या माध्यमातून त्यांनी बरेचसे विकास कार्यही केले. त्याचबरोबर बऱ्याचशा गावामध्ये लाईट, त्याचबरोबर पाणी, रस्ते या सर्व समस्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये एक भावनात्मकदृष्ट्या बघितलं गेलं तर पॉझिटिव्ह साईन त्यांच्याकडे बघायला मिळते. पण एवढंच नाही, आता विधानसभा येते आणि जो पॅटर्न सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, पक्षां पक्षामध्ये तिकिटासाठी जो खटाटोप चालू आहे, यामध्ये जर बघितलं झालं तर भाजपाचे नेते हे त्यांना कितपत सहकार्य करतील येणाऱ्या विधानसभेमध्ये, यावर देखील येणाऱ्या विधानसभेमध्ये तिथले साक्रीचे गणित ठरणार आहे. आता हे गणित जरी ठरत असले पण त्यांनी केलेल्या विकासामुळे जे मा सामान्य जनतेमध्ये त्यांच्याबद्दलची जी सहानुभूती किंवा त्यांच्याबद्दल जो आदर आहे, कारण गेल्या इतिहास बघितला गेला तर साक्री तालुक्यामध्ये हा तिथल्या लोकांचा कल आधीपासून भावनात्मक दृष्टीकडे न राहता विकासात्मक दृष्टीकडे, म्हणजे ज्या उमेदवाराकडे विकासाची दिशा आहे त्याकडे बघितला गेला आहे. आता या सर्व बाबी बघितल्यानंतर इच्छुक उमेदवारांची ही यादी तशीच आहे. त्यामध्ये मग माजी खासदार बापू चौरे यांचे सुपुत्र प्र प्रवीण चौरे हे देखील आहे. त्यानंतर माजी आमदार डी एस आहिरे यांचाही समावेश होतो. त्याचबरोबर शरद पवार गटाचे विशाल वळवी हे देखील यांची तयारीसुद्धा बघायला मिळते. म्हणजे जो पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, म्हणजे जिथे एकनाथ शिंदे यांचा उमेदवार उभा असतो तिथे जर उद्धव ठाकरे यांचा उमेदवार उभा असले किंवा उभा केला जाते, म्हणजे हा जो पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रभर मागील लोकसभेमध्ये बघायला मिळाला, जर हा पॅटर्न जर पुन्हा एकदा या विधानसभेमध्ये जर बघायला मिळाला तर कदाचित मंजुळा गावित यांच्यासमोर मशालीचा उमेदवार दिसू शकतो. हे सर्व समीकरणे भविष्यामध्ये कशी घडतील हे बघणं महत्त्वाचं ठरणारच आहे. पण तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.